गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
सर्व काळावरती निवृत्तीनाथ समाधिस्थ झालेले आहेत आणि म्हणून ही एकादश फार पवित्र आहे. नाशिक जिल्ह्यासाठी तर अत्यंत पवित्र आहे. का पवित्र आहे? कारण नाशिकचं नाश नाशिक नाव का पडलं दादा? नाशिकचं नाशिक नाव का पडलं याचा इतिहास रामायणाशी जोडला जातो. नाशिकमध्ये कुठलीही वस्तू येऊ द्या, ती सजीव असू द्या, ती निर्जीव असू द्या, ती नाशिकमध्ये जन्माला आली की जळून जायची, जन्माला आली की नाश पावायची. इथे पाणी सुद्धा थांबत नव्हतं. इथे जीव सजीव सृष्टी निर्जीव सृष्टी राहत नव्हती. अशा वेळेला दगड ज दगड सुद्धा दगड सुद्धा नाशिकच्या भूमीमध्ये फुटले जायचे. एवढी नाशिक नास्तिक भूमी होती. पण त्या भूमीला पदस्पर्श प्रभू रामाचे लागले, पदस्पर्श सीतामय्याचे लाभले. आणि आणखीन सांगेल रे गड्या, इथे रामप्रभू येऊन गेले, इथे मैया सीता येऊन गेले, एवढंच कमी पडलं की काय? म्हणून प्रत्यक्ष नाथ महाराज निवृत्तीनाथांच्या रूपानं या नाशिकच्या भूमीला पदस्पर्श लावून गेले. नाशिकची भूमी फार पवित्र झाली, एवढी पवित्र झाली, एवढी पवित्र झाली का नाशिकचं नाशिक जे नाव पडलं होतं ते नाशिक नाव पवित्र करून गेले. आणि एवढं पवित्र करून गेले की आज तुम्ही नाशिक नुसतं बोललं तरी तुमचं पाप नाश पावल्याशिवाय राहणार नाही. एवढी पवित्र नाशिक भूमी झाली. आणि ही पवित्र जर कोणी केली असेल तर ती माझ्या निवृत्तीनाथांनी केलेली आहे, निवृत्तीनाथांनी केलेली आहे. आणि म्हणून तुम्ही नाशिककर फार भाग्यवान आहात की उद्याच्या एकादशीला निवृत्तीनाथांची वारी आहे. निवृत्तीनाथांच्या दरबारात एकच मागा, काय मागा? आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी, माझं मरण येण्याआधी मला ज्ञानोबाराय दावा. कोरलय काळजात माऊली तुझं नाव, कशी बशी माझी किनाऱ्याला लावा. एवढं निवृत्तीनाथांकडे मागत जा, एवढं ज्ञानोबा माऊलीकडे मागा. एवढं जरी मागितलं तरी निवृत्तीनाथ आपला संसार सुखाचा केल्याशिवाय राहणार नाही. निवृत्तीनाथ कोण? निवृत्तीनाथ कोण? मी निवृत्तीनाथांवरती फार छान चिंतन केलेलं आहे, यूट्यूबवरती ते उपलब्ध आहे. पण तरी मी पुन्हा पुन्हा सांगतो, निवृत्तीनाथ कोण? हजार प्रश्न विचारला तर ज्ञानोबा माऊली एकाच वाक्यात त्याचं उत्तर देतात. सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी, सकळ ही निवृत्तीचे पायी. निवृत्तीनाथ कोण? ज्ञानोबाराय म्हणतात निवृत्तीनाथांच्या पायावरती सगळे तीर्थवास करतात. तुम्हाला प्रयागला जायची गरज नाही, तुम्हाला कुंभमेळ्याला जायची गरज नाही. तुम्ही जर निवृत्तीनाथाची वारी केली, ते उडी घेई माझ्या मना, ते उडी घे माझ्या मना, सकळ तीर्थे निवृत्तीचे पायी, सकळ तीर्थे निवृत्तीचे पायी. निवृत्तीनाथांच्या चरणावरती प्रयागराज आहे, निवृत्तीनाथांच्या चरणावरती सर्व सुख आहे. आणि म्हणून ज्ञानोबा माऊलीला जेव्हा जेव्हा स्नेह पल्लव वाटायचा तेव्हा तेव्हा निवृत्तीनाथाला कवटाळायचे. भावाच्या आठवणीमध्ये ज्ञानोबा माऊली रडायचे. एक एक दिवस असा आळंदीतला गेला रे दादा, आप्पा आम्ही आज आळंदीमध्ये राहतो ना, आळंदीच्या प्रत्येक गटारीमध्ये आणि प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला अन्नाचे ढीग दिसतील. आज प्रत्येक ठिकाणी आळंदीमध्ये कमीत कमी दादा दीडशे ते दोनशे लग्न दिवसभरामध्ये लागतात आणि अन्न, उरलेलं अन्न हे उकिरड्यामध्ये फेकून दिलं जातं. उकिरड्यामध्ये फेकून दिल्यानंतर ते अन्न सडतं. आम्हाला कधी कधी वाईट वाटतं का ह्याच मातीमध्ये, याच भूमीमध्ये, याच मातीवरती माझ्या ज्ञानोबा माऊलीला अन्न मिळालं नाही, याच मातीवरती निवृत्तीनाथांना अन्न मिळालं नाही, याच मातीवरती माझ्या माऊलीला पाणी मिळालं नाही. आज ते अन्न सुद्धा काय म्हणत असेल, ते अन्न सुद्धा म्हणत असेल, अरे कोण्या जन्मात आलो रे आम्ही, या कलियुगामध्ये आलो, याच्यापेक्षा जर माऊलीच्या काळात आलो असतो तर ज्ञानोबारायाच्या मुखाला लागलो असतो. आमचं अन्न, आमचं अन्न रूपाला जन्माला येऊन आमचं काहीतरी नशीब उदयाला आलं असतं. ते अन्न सुद्धा म्हणत असेल, ते पाणी सुद्धा म्हणत असेल. ते सांगून जाईन तुम्हाला, एक एक दिवस असा यायचा, ज्ञानोबा माऊली मधुकरीला जायचे, मधुकरीला जायचे, लोक दरवाजे लावून घ्यायचे. लोक म्हणायचे, ज्ञान्या संन्यासाच्या करट्या, इथे तुला मधुकरी नाही, गाव सगळं वाटवून टाकलंस. ज्ञानोबारायाला काढून द्यायचे. ज्ञानोबाराय पुढे पुढे निघायचे, पुढे पुढे चालायचे, घरी यायचे. घरी आल्यानंतर निवृत्तीनाथ दादाकडे निवृत्तीनाथ दादाकडे पाहायचे. निवृत्तीनाथांना माऊलीच्या मनातलं कळायचं. निवृत्तीनाथ काहीच मागत नव्हते. पण सोपान काका मुक्ताबाई ज्ञानोबारायाच्या जवळ यायचे. ज्ञानोबारायाला म्हणायचे, ज्ञाना ए दादा भूक लागली रे दादा, दोन दिवस झाले अन्न नाही पोटामध्ये, भूक लागली दादा, काहीतरी आणलं का रे झोळीमध्ये? त्या झोळीमध्ये पाहिलं का मुक्ताबाईला दिसायचं झोळीत काहीच नाही. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणायचे, मुक्ता घाबरू नकोस, बस इथे. ज्ञानोबाराय आसन टाकायचे, तिथे मुक्ताबाईला बसवायचे, सोपान काकाला बसवायचे, ताट पुढे घ्यायचे मुक्ताबाईला आणि सोपान काकाला. त्या ताटामध्ये, अरे बघा रे, केळीच्या पानावरती, त्यांच्या घरात ताट तरी कशाचं असेल, केळीच्या पानाचं ताट. त्या केळीच्या पानावरती आजान वृक्षाची पानं चुरगळायचे, त्याच्यामध्ये इंद्रायणीचं पाणी टाकायचे आणि तो एक एक घास आजान वृक्षाचा, तो एक एक पानाचा घास ज्ञानोबाराय सोपान काकाच्या मुखामध्ये घालायचे, मुक्ताबाईच्या मुखामध्ये घालायचे. म्हणायचे, हा काऊचा घास, हा चिऊचा घास, हा आईचा घास, हा बापाचा घास, बाबाचा घास, असं म्हणून सोपान काकाचं मुक्ताबाईचं पोट भरायचे. माझ्या निवृत्तीनाथ देखील म्हणायचे, अरे ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, आणि एका जनार्दनी पाय वंदित असे. निवृत्तीनाथाने देखील वर्णन करावं, अमर्यादा कधी नाही केली येणे, शिष्य गुरुपण सिद्धीसी नेले, असा विलाप मांडियला भक्ती, खंती करिता त्रिजगती, ज्ञानदेवासारखी मूर्ती न देखो म्हणती राया. अशा माऊलीचं आपण कीर्तनाच्या शेवटी भजन करूया. सगळ्यांनी म्हणा, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हरी हरी विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले पुरे वेडे वाकुडे उत्तरे. नाही विचारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा.